पुतळा अनावरण दिन सोहळा स्वर्गीय पैलवान भगवान काळू पवार. सालाबादप्रमाणे यावर्षीही स्वर्गीय पैलवान भगवान काळू पवार यांच्या पुतळ्याचे अनावरण दिनानिमित्ताने सोमवार दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी कुस्त्यांचे जंगी सामने ठेवण्यात आले. या कुस्त्यांचे आयोजक गभा कातोर्णीबाई भगवान पवार, ठिकाण शिवनगर चौधरपाडा येथे संपन्न झाल्या. तसेच या कुस्त्यांच्या जंगी सामन्यात हजारो पैलवानांनी हजेरी लावली. या कुस्त्यांच्या जंगी सामन्यात प्रमुख पाहुणे मान्यश्री कृष्णाजी राघव वाकडे साहेब, मान्यश्री इंद्रपाल कालू तरे साहेब, मान्यश्री बाबू जगन्नाथ पवार साहेब, हरिभक्त परायण जनार्दन महाराज पाटील, हरिभक्त अशोक महाराज पवार, मान्यश्री राम पवार, मान्यश्री संतोष पाटील, मान्यश्री संतोष पवार, मान्यश्री बालाराम तरे, मान्यश्री गोरखनाथ तरे, मान्यश्री नंदकुमार चौधरी, तसेच मान्यश्री राम पवार साहेब, मान्यश्री इंद्रपाल तरे साहेब, मान्यश्री कृष्णाजी राघव आकडे साहेब, मान्यश्री अशोक पवार साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कुस्त्या कशा लागाव्या आणि कशा प्रकारच्या पार पाडाव्या हे वारंवार आमच्या कुटुंबाने, ग्रामस्थ ग्रामस्थांना आणि पाहुणे मंडळींना वारंवार सांगत असतात. त्यामुळे या कुस्त्यांचा जंगी आयोजित सामना आणि केला आहे. ते प्रत्येक वर्षी भगवान काळू पवार हे सामान्य किंवा सामान्य कुटुंबातील एक गरीब व्यक्ती होता आणि त्याच्याकडे कुठलाही पैशाचा आणि याचा या नव्हता. त्यांच्याकडे सर्व्हिस होती, बी एम सी मध्ये कामाला होते आणि ते पैसा त्यांचा फिरत होता आणि त्याने एक उत्कृष्ट होता क्रिकेट आणि कुस्त्यांचा. या कधी क्रिकेटचे मुले मिले तर त्यांच्या पाठीमागे जरा किंवा आमचे गावचे सर सरपंच इंद्रपाल तारे हे पैलवान होते, त्यांच्या सातत्याने त्यांच्याबरोबर जायचे आणि ते कुस्त्यांचा लाभ घ्यायचे. त्यावेळीचा त्यांना आठवतो की ते बोरड्या आपल्या अंगामध्ये घालायच्या आणि एकसारखे चिंचपोकळीला जाऊन ते शपथ होते, असे त्यांचा एक ध्येय होता. आणि भगवान काळू पवार आणि ते पूर्णपणे पकवान आणि त्यांनी दान दिलेले जागा हे गावासाठी लाभलेले आहे. असे दान दिलेल्या गावासाठी एक शांताराम भंडारी, विठ्ठल नारायण सुतार हे त्यांचे नाव वारंवार होत आहे. दान देणं हा सर्व सामान्यासाठी व गोरगरिबांसाठी चांगला आहे आणि मुलं क्रिकेट खेळतात किंवा कुस्त्या मारतात हे उत्कृष्ट आहेत आणि त्यांच्यासाठी मी दोन शब्द बोललेला आहे, ते मी दोन शब्द संपत आहे. धन्यवाद.
वंदन आज आपल्या गावातील माजी पैलवान भगवान काळू पवार यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी कुस्त्यांचं आयोजन केलं आहे. आणि खरोखर भगवान काळू पवार हे कुस्तीमध्ये फार चांगलं काम करत होतं आणि त्यांना अभिप्रेत असलेले पैलवान तयार व्हावे म्हणून त्यांनी आपल्या शिवनगर हनुमान तालीम संघासाठी व्यायामशाळा तयार व्हावी म्हणून या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि त्या जागेमध्ये आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने एक भव्य दिव्य अशी वास्तू निर्माण झालेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्या वास्तूचं लोकार्पण सोहळा होणार आहे. कारण शिवनगर एक कुस्तीचं माहेरघर बोललं तरी हरकत नाही, कारण पूर्वीपासून अनेक पैलवान या गावातून निर्माण होऊन आणि अशीच प्रेरणा देत राहिले आणि या ठिकाणी भगवान काळू पवार यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने सालाबादप्रमाणे कुस्त्याचं आयोजन केलं जातं आणि अनेक लोकांचे पुण्यतिथी होतात, परंतु ते वेगळ्या पद्धतीने होतात आणि या प्रेरणा देणारी एक वेगळी अशी पुण्यतिथी आहे आणि या भागातून अनेक मल्ल तयार व्हावे आणि महाराष्ट्रामध्ये कुस्तीचं नाव आलं की व्हावा या दृष्टीने आमचे सर्व वस्ताद लोक, पैलवान लोक प्रयत्न करतायत आणि आमच्या शिवनगरमधून अनेक प्रकारच्या शालेय शिक्षण कुस्तीमध्ये स्पर्धेमध्ये असतील, अनेक प्रकारच्या ज्या स्पर्धा महाराष्ट्रात भरवल्या जातात त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खेळण्यासाठी आमच्या या परिसरातील भिवंडी तालुक्यातील आणि सर्व ठाणे जिल्ह्यातील जे पैलवान जातात त्यांना मी खरोखर धन्यवाद देईन. कारण कुस्ती असा एक खेळ आहे आणि हे मातीचा खेळ आहे आणि त्यामधून आपण चांगल्या प्रकारचे मल्ल निर्माण करू शकतो. या ठिकाणी कोकण केसरी आपल्या कुस्त्यांसाठी आलेले आहेत दीपक ठाकरे आणि असे मल्ल आपल्या या व्यासपीठावर देखील आहेत आणि खरोखर नवीन या ठिकाणी असं एक आयोजन केलं गेलं आहे. एकोणीस वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खेळायचं आहे, पण पुढल्या वर्षी दोन चार तरी मोठ्या कुस्त्या झाल्या पाहिजेत. आयोजकांना विनंती असेल आणि आयोजन करत असताना आम्हाला देखील विश्वासात घ्या की जेणेकरून या कुस्त्या महाराष्ट्रामध्ये बघण्यासारख्या होतील आणि काहीतरी चांगले महाराष्ट्रामधील ठाणे जिल्ह्याच्या बाहेरचे जे नाशिक वगैरे महाराष्ट्रातील पैलवान पुण्यावरून असतील या लोकांना आपण या ठिकाणी बोलवू शकू. कारण कुस्ती हा एक चांगला खेळ आहे, कोणत्याही प्रकारची याच्यामध्ये नुकसान होत नाही आणि विद्यार्थी या ठिकाणी खेळून आता आमचा काय नाव त्याचं असेल, उत्सव चौधरी असेल आणि आमचा ते अनेक पैलवान आमच्या तयार होत आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही जरी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी घेऊ शकलो नाही, तर यापुढे आपल्या सर्वांचं लक्ष असेल आपण महाराष्ट्र केसरीपर्यंत पोचलो पाहिजे आणि आपण सर्वजण त्या पैलवानांच्या बरोबर आहोत असं आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि मी ग्रामपंचायतीला धन्यवाद देईन. ग्रामपंचायतीने आमच्या या ठिकाणी आम्ही वर्गणी काढून एक माला तयार केला होता आणि त्यानंतर दोन माले तयार आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत आहेत. या ठिकाणी आपण एक मॅटवर खेळतो, ती मॅट देखील आमच्या पैलवान आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले ग्रामपंचायतीकडे, ग्रामपंचायतीने त्यांना ती मॅट तयार करून दिली, मॅट आणून दिली आणि मशिनरी देखील आपल्या या जुन्या ऑफिसमध्ये आहेत, त्या देखील या नवीन वास्तूचं उद्घाटन होईल त्यावेळेला आपण त्या ठिकाणी खेळ ते ठेवणार आहोत. या एका ठिकाणी मातीचं खेळ आखाडा असेल, दुसऱ्या ठिकाणी मॅटचा आखाडा असेल आणि तिसरं म्हणजे व्यायाम करण्यासाठी आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, पैलवानांना, खेळाडूंना ती संधी मिळेल आणि आपण असंच चांगल्या प्रकारे खेळत राहावं अशी मी अपेक्षा करतो. अनेक पैलवान आहेत, आम्ही दोन तीनच विद्यार्थ्यांचं पैलवानांचं नाव घेतलं. आमच्या गावातून महिला मुली देखील चांगल्या प्रकारे खेळत आहेत आणि त्यांनी देखील असं चांगल्या प्रकारचं खेळ आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखवावं आणि आमचं शिवनगर आंबेलोणार परिसराचं नाव उज्ज्वल करावं अशा अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याही वर्षी कैलासवासी भगवान कालू पवार
ज्याच्या अंगामध्ये रेड कॉस्ट्युम आहे तो.
कुस्त्यांचं आयोजन भगवान शंभू महादेवाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्याचा कार्यक्रम त्यांच्या गंगा भागीरथी कातोरीबाई भगवान पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी कुस्त्यांचं आयोजन करण्याचा हा निर्धार या वर्षी केला गेला. खरं म्हणजे प्रत्येक वर्षी या ठिकाणी कुस्त्या या जोमाने खेळवल्या जात आहेत. कुस्ती हा छंद शिवनगर आणि पैलवान हा अतिशय जवळचा ऋणानुबंध या गावाचा हा जो एक इतिहास आहे. आपण बघितला असेल, यापूर्वी या गावामध्ये अनेक मल्ल तयार झाले होते. पंडित तरे असतील, कृष्णा भंडारी असतील, पंढरीनाथ रघवी असतील, शांताराम तरे असतील, नामदेव चौधरी असतील, असे या गावातील विठ्ठल सुतार असतील, अशी जुनी जाणती अनेक मंडळी या कुस्तीच्या क्रीडा क्षेत्रामध्ये फार वर्षापूर्वी आपण बघितली असेल. परंतु मित्रांनो, सांगताना आनंदही होतो आणि दुःखही होतो. पूर्वी जे पैलवान या कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती करायचे त्यावेळेला त्यांची बक्षीस सुद्धा आपण बघितली असेल, कदाचित फेटा असायचा, शेला असायचा, अशा पद्धतीची छोटी छोटी बक्षिसे असायची. परंतु आज आपण बघतोय या ठिकाणी लहान लहान पोरं जेव्हा कुस्ती करतात त्या पोरांना चांगल्या पद्धतीची बक्षीस या ठिकाणी दिली जाते, पैसे दिले जातात. खरोखर कुस्तीला आज मान सन्मान जो आहे, जो या भागामध्ये झालेला विकास, त्या विकासाच्या मुळे आज लोकांकडे आपल्या अनाठाई पैसा आल्यामुळे आपण त्या पैशाचा विनियोग आपण या कुस्ती खेळणाऱ्या मुलांच्यासाठी बक्षीस स्वरूपाने आपण देतो, त्यांचा मनोबल वाढवण्याचं काम करतो. खरोखर हे करायला सुद्धा पाहिजे. ज्या वेळेला प्रत्येक माणसाने आपल्या खिशाला असलेला बटन जर मोकळा ठेवला आणि त्या मुलांना जेव्हा त्यांनी कुस्ती मारल्यानंतर आपण काही ना काही दिलं तर नक्कीच त्या पैलवानाच्या त्याचा आत्मविश्वास, त्याचा मनोबल, त्याची शक्ती वाढल्याशिवाय राहणार नाही. हे प्रत्येकाने केलं पाहिजे. नुसती कुस्ती बघण्यावर आपण चालणार नाही, तर त्या मुलांचा आत्मबल किंवा त्यांची ताकद वाढवण्यासाठी आपण काही ना काही प्रत्येकाने त्याला दिलं पाहिजे असं मला वाटतं. आज आपण बघितलं या ठिकाणी नेहमीप्रमाणे कातुर्लीबाई हा या ठिकाणी कुस्त्यांचं आयोजन, नियोजन किंवा त्यांना लागणारा जेवढा जो खर्च आहे तो खर्च त्या स्वतः करतात. आता सांगितलं की पुढच्या वर्षी या ठिकाणी या कुस्त्या आपण प्रौढ गटाच्या पण घेतल्या पाहिजेत. वास्तविक खरोखर त्यांनी जो नित्य नियमाने केलेला हा क्रम याच्यामध्ये बदल न करताना ज्या पद्धतीने या कुस्त्या चालल्या आहेत त्याच पद्धतीने चालून दिल्या पाहिजेत. कारण जर आपण समजा गावकरी या ठिकाणी हातभार लावण्याचं काम करू, परंतु ते जास्त वेळ चालणारी गोष्ट नाहीये, म्हणून ते त्यांच्या यथाशक्तीने या ठिकाणी जो कार्यक्रम करतात त्या कार्यक्रमाला मात्र प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकांनी भाग घेऊन त्यांना सहकार्य करण्याचं काम केलं तर एवढंच मला वाटतं की अतिउत्तम होईल. अशा पद्धतीचा हा नित्य नियमाने प्रत्येक वर्षी होणाऱ्या कुस्त्या त्यांना सहकार्य करण्याचं काम आपण प्रत्येकाने गावकरी नागरिकांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. कुस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नको. मोठ्या कुस्त्या आपण घेतल्या तर नक्कीच एक वर्ष होतील, दोन वर्ष होतील, पुढच्या वेळेला नक्की त्या कुस्त्यांमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं व्यत्यय यायला सुरुवात होतील. म्हणून ज्या पद्धतीने या कुस्त्या चालल्या त्याच पद्धतीने या कुस्त्या आपण खेळवल्या पाहिजेत असं मला वाटतंय.
या ठिकाणी आज आपण बघितलं असेल कैलासवासी भगवान कालू पवार तसेच त्यांच्या गंगा भागीरथी कातोरीबाई भगवान पवार यांचा जो दानशूरपणा आहे, ज्या मंडपामध्ये आपण बसलो आहे हा मंडप सुद्धा त्यांच्याच जागेमध्ये आपण बघतोय. त्यानंतर या गावासाठी, गावातील मुलासाठी, या परिसरातील मुलांसाठी ही व्यायामशाळा जी बांधण्यात बांधण्यात आली, त्या व्यायामशाळेची जागा सुद्धा त्यांच्याच माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आज आपण त्या व्यायामशाळेमध्ये जेव्हा साहित्य देण्याची वेळ आली, ग्रामपंचायतीशी अतिशय संघर्ष करून या ठिकाणी मॅट असेल किंवा इतर साहित्य असेल, किरण चौधरी यांनी अतिशय संघर्ष करून आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देऊन किंवा खेळाडूंच्या पाठीशी उभं राहून संघर्षातून त्यांनी अनेक साहित्य व त्या व्यायामशाळेसाठी लागणारा अनेक खर्च साहित्य त्यांनी मिळवून देण्याचं काम हे किरण चौधरी यांनी केलंय. या व्यायामशाळेसाठी जेव्हा बांधकाम करण्याची सुरुवात झाली त्यावेळेला गावातून अनेक लोकांनी मदत करण्याचं काम केलं, परंतु काही लोकांचा या व्यायामशाळेला विरोध सुद्धा होता. परंतु त्या विरोधाला झुगारून कित्येक लोकांनी पुढे जाण्याचं काम केलं. या म्हणून मी सांगतो, ज्यांनी विरोध केला त्या विरोधालाही मात करून आम्ही पुढे जाण्याचं काम केला. आज आपण बघतोय ही व्यायामशाळा ही नुसती शिवनगरसाठी नसून या परिसरात खेळणाऱ्या सर्व खेळाडू मुलांसाठी व्यायामशाळा ही नेहमी खुली राहणारी व्यायामशाळा आहे. आणि या व्यायामशाळेतून घडणारा मुलगा हा ठाणे जिल्ह्यावर नव्हे तर महाराष्ट्र राज्यावर नव्हे तर राष्ट्र पातळीवर गेल्याशिवाय एक ना एक दिवस राहणार नाही. म्हणून मी मी तुम्हाला ग्वाही देतो की या व्यायामशाळेत खेळणारी मुलं यांनी प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे, आपण स्वतःसाठी खेळत नसतो, आपल्या गावासाठी खेळत नसतो, आपल्या जिल्ह्यासाठी खेळत नसतो, आपल्या राज्यासाठी खेळत नसतो, आपण आपल्या भारत देशासाठी खेळतो. हे नक्कीच लक्षात ठेवून आपण हा खेळ खेळला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनामध्ये खेळाडूंनी ठेवू नये आणि मग आपण मगच आपण यशस्वी होऊ शकतो. या व्यायामशाळेच्या माध्यमातून या गावात अनेक पोरं असतील, उत्सव चौधरी असेल, उत्सव चौधरी असेल, तन्मय चौधरी असेल, प्रतीक प्रतीक भंडारी असेल, ही जी मुलं आहेत या मुलांनी प्रत्येक खेळामध्ये पदक मिळवण्याचं काम केलंय. कोणी सुवर्ण पदक असेल, कोणी कांस्य पदक असेल, कोणी रौप्य पदक असेल, अशी पदक पटकवण्याचं काम या व्यायामशाळेच्या माध्यमातून किंवा जय हनुमान तालीम संघाच्या माध्यमातून करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे. म्हणून या मुलांच्या पाठीशी नेहमी आपण या गावातील जी वरिष्ठ मंडळी असेल किंवा गावातील दानशूर मंडळी असेल यांनी नेहमी या मुलांच्या पाठीशी राहून गावाचा गौरव वाढवण्याचं काम आपण.
मंदिरातील आणि मंदिरातील सभागृह गंगा भागीरथी कातोरीनबाई या सभागृहामध्ये दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे साजरा होणारा कैलासवासी स्वर्गीय श्री माजी पैलवान भगवान कालू पवार आणि यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने त्यांचा पुतळ्याचा अनावरण सोहळा साजरा होत आहे. त्या प्रित्यर्थ सर्व उपस्थित मान्यवर, राजकीय क्षेत्रातील काही मान्यवर, पारमार्थिक क्षेत्रातील काही पारमार्थिक संत मंत, तसेच सर्व पे पैलवान वर्गातील सर्व लहान थोरापासून पैलवान, माजी पैलवान या सर्वांचं आणि ग्रामस्थांचं या पवार परिवारातर्फे आणि हार्दिक आभार मानण्यात येत आहे. तरी आता लगेचच या हरिभक्त पारायणसहित आपल्या गावातील राजकीय क्षेत्रातील मान्यवर श्री जिल्हा परिषद सदस्य श्री कृष्णाजी वाकडे साहेब यांनी येथे यावे आणि प्रतिमेचं पूजन आणि पुतळ्याचं पूजन म्हणून प्रतिमेला हार आणि पुतळ्याला हार पुष्पहार घालून आणि श्रीफळ फोडून पूजन करावे ही त्यांना नम्रतेची विनंती. स्वर्गीय पैलवान भगवान कालू पवार यांचं प्रतिमेचं आणि पुतळ्याचं पूजन होत आहे.
हर्षल सोरे आणि कौस्तुभ पाटील ठाकूरपाडा एक डबा आणि पन्नास रुपये. सुंदर कुस्ती चालू आहे. आणि युवराज भगत आबा आणि यश वेगंड लोणा ही सुद्धा कुस्ती चालू आहे. त्या कुस्तीला पंचायत प्रदीप भंडारी.
स्वस्तिक भंडारी, स्वस्तिक भंडारी
जिंकलेल्या पैलवानाला बक्षीस
झाले तुमच्यासाठी. आणि विजय झालेले आहेत ते स्वस्तिक भंडारी.
जो जो पैलवान जिंकेल त्याला बक्षीस मिळून देण्याचा बक्षीस दिले आहे.
आणि हर्षू सोरे यांची भूमिका लागलेली आहे.
अनिल पाटील वनगाव
हर्षू सोरेच्या समोरच्या मलाचं नाव काय? अल्पेश, हर्षू सोरेच्या समोरच्या मलाचं नाव
वस्तू. कौस्तुभ पाटील ठाकूरपाडा.
आणि कौस्तुभ वर्सेस हर्षू, हर्षू सोरे अशी गोष्टी माझ्या चालले. अतिशय सुंदर अशी गोष्टी. काय होतं कुस्ती निकाल आणि टांग मारता प्रयत्न हर्षू सोरे यांचं, पण त्यानंतर वाजला ते कौस्तुभ.
आणि इकडे युवराज आणि यश सुंदर अशा कुस्त्या मैदानात चालू आहेत.
सर्वांना विनंती आहे की मॅटवर कोणी बसू नये.
आणि इकडे हर्षद सोरे यांनी आणि ताबा मिळवण्याचा प्रयत्न हर्षद यांचा. काय होता कुस्तीचा निकाल?
सर्वांना विनंती आहे की मॅटवर कोणी बसू नये. मॅट खेळण्यासाठी आहे, बसण्यासाठी नाही. जे कोणी मॅटवर बसले आहेत त्यांनी मागे सरका.
आणि मैदानात ऋग्वेद ढोणे फिरत आहेत, त्यांना जोर द्या.
करण मोरे ठाकूरपाडा, जयेश म्हात्रे शिरगाव, ट्रॉफी आणि दोन हजार.
ऋग्वेद ढोणे यांना जोर द्या. आणि तांदळाचा प्रयत्न पाहूया काय होता निकाल.
मंदाचे हजार आणि करण पवार यांचे दोन हजार, असे दोन हजार आणि एक ट्रॉफी.
पंचांचा अतिशय तीक्ष्ण अशी नजर. आणि आणि काय होता निकाल पंचायत आणि कुस्ती विजय हर्षद सोरे जोरदार टाळ्या हर्षद सोरे यांचं विजय माल्याचा हार्दिक अभिनंदन. आले मल्लाचे कौतुक. हर्षद यांचं प्रायोजक पाठवून दे.
त्यांच्या वडिलांच्या वेगळ्या.
आणि वस्ताद दीपक ठाकरे आलेले आहेत, त्यांनी स्टेजवर हजर व्हायचंय. इच्छा असेल तर खेळू शकता, नाही तर थांबू शकता. पण त्या पैलवानाला फिरवतोय, त्याला थांबव. त्याला त्याला फिरवा, आपण फिरतो त्याला, त्याला फिरतो. फिर फिर फिर.
द्यायचा मम्मीवर.
आणि काळी प्रयत्न डोकावून लावलेला आहे तो ठाकरे पैलवानाने. कुस्त्या दिसणार परत. आणि मैदानात सुद्धा अशी कुस्ती आहे, गर्दन चालू आहे. मानेला मान मिळली, गर्दनला गर्दन मिळली. आणि पाहूया कुस्ती गर्दन चालू आहे. पाच कुस्तीचा मार अतिशय कसलेले मल्ल पंचांच्या टाकीच्या मल्लांनी काढायचा प्रयत्न, पण डोकावून लावले. समोरील पैलवान बाजूला व्हा. स्टेज समोरील पैलवान बाजूला. श्रेयस श्रेयस आणि ठाकरे पैलवान यांनी ताबा मिळवलेला आहे. पाहूया काय होते कुस्तीचा निकाल. सुंदर अशी कुस्ती मैदानात चालू आहे
आता जमलेल्या कुस्ती करण मोरे ठाकूरपाडा आणि जगेश म्हात्रे शिरगाव या कुस्तीवर एक ट्रॉफी आणि हजार रुपये होते.
आणि दोन्ही पैलवानाची तब्येत असले करत आहे आणि कसं ऑपरेशन होतं ते डोकावलं होतं ठाकरे पैलवान यांनी.
तर या कुस्तीला अजून हजार रुपये वाढलेले आहेत, जसे दोन हजार रुपये झालेले आहेत. एक ट्रॉफी आणि मानाचे हजार आणि करण पवार यांच्याकडून हजार रुपये, असे दोन हजार रुपये.
पाहूया काय होते कुस्तीचा निकाल. सुंदर अशी कुस्ती मैदानात रंगलेली आहे आणि सुंदर अशी कुस्ती मैदानात चालू आहे. कुस्ती जर जास्त वेळ खाली रिंगात असेल तर उभी काढून घ्या.
जर कोणी महिला खेळाडू आले असेल तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधा. आणि संतोष, एक मिनिट, हा पंचांनी आधीच टायमिंग दिलेला आहे, त्याचा शेवटचा एक मिनिट बाकी आहे. एक मिनिट तरी कुस्तीचा जर निकाल झाला नाही तर ती बारबारी सोडवण्यात येईल. वाजता दीपक ठाकरे यांचे आगमन झाले, त्यांनी स्टेजवर विराजमान व्हायचंय. वस्ताद या. शेवटची बघायची, त्यानंतर कुस्ती पाठभरी सोडवण्यात येईल.
आता जमलेली कुस्ती विश्वजित गायके वैजवले आणि श्रवण भोईर सापार बारडे आणि अकराशे रुपये, मंदारजी शंभर आणि इंद्रपाल भाई यांच्यावरून पाचशे आणि बालू पवार यांच्यावरून पाचशे असे अकराशे रुपये कुस्ती जमलेली आहे.